साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा, आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज जगदविख्यात साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी बहुजन रयत परिषदेच्या वतीनं जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी येऊन प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या निमित्तानं सर्वात महत्त्वाचं, बहुजन रयत परिषद ही शाहू फुले आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महामानवांनी आपलं योगदान आयुष्य खर्ची केलं अशा महामानवांचा विचारांचा जागर करण्याचं काम या राज्यामध्ये आमच्या राज्याच्या प्रदेशाध्यक्षा आदरणीय कोमलताई ढोबळे, संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यामध्ये या विचाराचा जागर करण्याचं काम केलं जातं. त्या पद्धतीनं आज अहमदनगर जिल्ह्यामध्ये या स्मृतिदिनाच्या निमित्तानं एक अण्णाभाऊंचा विचार सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचावा या दृष्टीनं वेगवेगळ्या उपक्रमातून आज स्मृतिदिन साजरा केलेला आहे. त्याला विनम्र असं अभिवादन केलेलं आहे आणि बहुजन रयत परिषदेच्या वतीनं येत्या एकवीस तारखेपासून राज्याचा संपर्क दौरा, कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आयोजित केलेला आहे. तर तरी सर्व चार विभागामध्ये हा दौरा आयोजित केलेला असून सर्व कार्यकर्त्यांनी पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी बहुजन रयत परिषदेच्या वतीनं सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय अण्णाभाऊ, जय लहुजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.